फेक नरेटिव्ह रोखण्यासाठी Uddhav Thackeray यांची रणनीती पाहायला मिळते. युवासेनेकडून Digital शाखा सुरू करण्यात आल्या आहेत. मुंबईतील प्रत्येक शाखेत एक Digital शाखा समन्वयक नेमण्यात आलेला आहे. बीएमसी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Digital शाखेवर भर दिला जातो. तर फेक नरेटिव्ह रोखण्यासाठी Uddhav Thackeray यांनी ही रणनीती आखलेली आहे. युवासेनेकडून Digital शाखा सुरू करण्यात आल्या आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्यासोबत आहेत. कृष्णात, फेक नरेटिव्ह रोखण्यासाठी आता Uddhav Thackeray यांनी ही नवी रणनीती आणलेली आहे, काय अधिकची माहिती आहे?
Mumbai महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता Uddhav Thackeray गट हा सक्रिय झालेला पाहायला मिळतोय. कारण Mumbai महापालिकेच्या निवडणुका ह्या कधीही लागू शकतात आणि त्या दृष्टीनं ही तयारी पाहायला मिळते. कारण ज्या प्रकारे फेक नॅरेटिव्ह तयार केलं जात आहे, काही खोट्या बातम्या ह्या प्रसारित केल्या जात आहेत Uddhav Thackeray ंच्या हिंदुत्वाच्या भूमिकेच्या माध्यमातून वगैरे, आणि हेच रोखण्याचं काम आता प्रत्येक Digital शाखा ह्या केल्या जाणार आहेत आणि त्यासाठी एक शाखा समन्वयक देखील नेमला जाणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून प्रत्येक शिवसैनिक आणि त्याचबरोबर पदाधिकारी यांच्यापर्यंत सर्व सोशल मीडिया कशा प्रकारे कार्यरत करायचा हे देखील पाहिलं जाणार आहे. आणि जे Shiv sena काम करणार आहे त्याचं काम देखील या डीजी शाखांच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. परंतु प्रामुख्यानं जे फेक नॅरेटिव्ह विरोधकांकडून केलं जाणार आहे त्याला कुठेतरी उत्तर देण्याचा प्रयत्न हा आता ठाकरे गटाचा असणार आहे.
धन्यवाद कृष्णात, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.